नमस्कार, Pratibha Khabale's Kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी दाखवणार आहे अंड्याची आमटी. तर खूप छान लागते चवीला, तर तुम्ही नक्की ट्राय करा. ही तुम्हाला भाकरी चपातीसोबत खूप छान लागेल खायला. तर त्यासाठी मी ते सहा अंडी घेतलेली आहेत आणि टोपामध्ये उकडायला ठेवलेली आहे. तुम्ही कुकरमध्ये सुद्धा उकडू शकता. तर मीडियम गॅसवरतीही दहा मिनिटे उकडून घ्यायचे आहेत. त्यानंतर मसाल्यामध्ये कांदा, खोबरं, आलं, डाळ, लसूण, कोथिंबीर घेतलेला आहे. याच्यामध्ये कांदा आणि खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर आता मी थोडासा लालसर रंग येईल अशा पद्धतीने खोबरं आणि कांदा भाजून घेणार आहे. तर इथे मी कांदा आणि खोबरं भाजलेलं आहे आणि बाकी सर्व मसाले आपण बारीक पेस्ट करून घेणार आहे. तर अशी पेस्ट करून घ्यायची आहे. इथे आपली अंडी पण उकळून झालेली आहेत, त्याच्यावरचे कवर काढलेला आहे आणि स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतलेली आहेत. कढई गरम केलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकायचं. तेल चांगलं गरम झालं की तमालपत्र टाकून घ्यायचं. त्यानंतर पेस्ट केलेला मसाला टाकायचा आहे. तो मसाला तेलामध्ये चांगला परतवायचा आहे. व्यवस्थित असा मीडियम गॅसवरती तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतवून घ्यायचा, म्हणजे खूप छान चव लागते. एक दोन मिनटं आपण हे मसाला परतवून घ्यायचा. मीडियम टू स्लो असा गॅस करत हा मसाला चांगला परतवून घ्यायचा. आता इथं तेल सुटायला लागलेलं आहे, म्हणजे आपला मसाला चांगला परतवून झालेला आहे. तर आता याच्यामध्ये हळद टाकायची आहे. इथे मी लाल तिखट म्हणजे हा घाटी मसाला आहे तो घेतलेला आहे. याची recipe माझ्या चॅनेलवरती आहे, ती तुम्ही नक्की बघा. घाटी मसाला कसा बनवायचा तो. तीन चमचे घेतलेला आहे मी. तो तेलामध्ये चांगला परतवून घ्यायचा. या मसाल्यानं खूप छान चव लागते. चांगला तेलामध्ये परतवला की चव पण चांगली येते आणि कट पण रश्श्याला चांगला येतो. इथे मी गरम पाणी टाकणार आहे, कारण गरम पाण्यानं चव पण येते चांगली आणि तरी पण चांगली येते वरती. तुम्हाला जेवढं पातळ रस्सा करायचा आहे तेवढा तुम्ही पाणी ओतून घेऊ शकता. जास्तही पातळ नाही आणि जास्त पण घट्ट नाही करायचा, मीडियम आपल्याला हा रस्सा बनवून घ्यायचा आहे.
आता इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे, कोथिंबीर बारीक चिरून टाकायची आहे आणि एक उकळी आणायची आहे आपल्याला ह्या रस्स्याला. मी तुम्हाला जवळून दाखवते की मी किती पातळसर रस्सा केलेला आहे. जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळही नाही, मीडियम असा मी हा रस्सा बनवलेला आहे. इथे तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने हा रस्सा आपला मीडियम असा तयार आहे. तर एक उकळी आल्यानंतर आपण याच्यामध्ये उकडलेली अंडी टाकणार आहोत. तर आता उकळी आलेली आहे. आता ही अंडी वरती अशी चीर देऊन आपल्याला या रस्स्यामध्ये सोडायची आहेत. म्हणजे पाच मिनटं त्या रश्श्यामध्ये चांगले शिजवायचे आहेत. त्यामुळे रश्श्याला चव पण चांगली येते, छान टेस्ट लागते, अंड्याचा अर्क उतरला जातो. तर मस्त अशी अंडा करी आपली पाच मिनटं उकळायची आहे आणि ही झटपट अशी अंड्याची आमटी तयार आहे. तुम्ही ही चपाती, भाकरी, भातासोबत खाऊ शकता. इथे आपली मस्त चविष्ट अशी अंड्याची आमटी तयार झालेली आहे. इथे मी चपातीसोबत सर्व करणार आहे. कांदा, लिंबू आणि आपण बनवलेली अंड्याची आमटी सर्व करणार आहे. खूप छान चवीला लागते ही आमटी. तर तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही नक्की आवडेल. आपण वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे मसाले घालून करत असतो, तर घाटी मसाला वापरून तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही ही आमटी नक्की आवडेल. तर अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. माझ्या चॅनलवरती भरपूर असे रेसिपीज आहेत, तर त्या तुम्ही नक्की पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.